तर पहा, आता संध्याकाळ पण झालेली आहे आणि मम्मी आणि मी लागलेच होते म्हणजे स्वयंपाकाला. तर आज काही म्हणजे गावाला गेलेलं आहे, त्याच्यामुळं मग मम्मी आल्या होत्या स्वयंपाकाला. आणि मग संध्याकाळ झाली आणि मम्मी म्हणे का आज साधी सोपी भाजी करू, कारण की आज चौथा सोमवार आहे आणि सोमवार असल्यामुळं आणि आज गोकुळाष्टमी पण आहे, तर गोकुळाष्टमीचा उपवास राहतो सगळ्यांना. तर आज मम्मीना मी गोकुळाष्टमी धरलेली आहे आणि सोमवार पण आहे, तर म्हणजे बाकी माणसांना कोणाला नाही आहे. तर मग मम्मी म्हणे एकदम साधी सोपी भाजी करू म्हणे आपण. तर मग आता मम्मीने लगेच चूल पण पेटवून घेतलेली आहे. तर आता लगेच शेंगदाणे भाजून घेणार आहे आम्ही. मम्मी, तुम्ही आता कढई ठेवली ना, शेंगदाणे भाजून घ्या, मी तर लोक भोपळं कापते. आणि मम्मी म्हणजे म्हणजे आम्हाला दुसरीच भाजी करायची होती, कारण की सोमवारी काळ कारल्याची भाजी करत राहतो आम्ही दर सोमवारी, कारण की सोमवारी कारल्याचीच भाजी लागायची खायला. पण आज म्हणजे माणसं कमी होती जेवायला, त्याच्यामुळे आज आम्ही भोपळ्याची भाजी करणार आहे. तर हे पहा, पप्पांनी म्हणजे आते संजीकडे गेले ते तेव्हा आत्यानं एक भोपळं दिलं होतं, तर एकदम कवळं भोपळं आहे. आणि मम्मी म्हणे मग आज भोपळंच करू म्हणे, भोपळ्याची भाजी एकदम भरला होती. आम्ही तुम्हाला पहिले पण भोपळ्याची भाजीचा व्हिडिओ दाखवलेला होता, पण आज मम्मी मम्मीच्या हाताने करणार, त्याच्यामुळे म्हणलं डबल एकदा व्हिडिओ दाखवू भोपळ्याचा. तर आता भोपळं पण घेतलेलं आहे आणि आपल्याला हे कापून घ्यायचंय. भोपळा आता आपण एकदम म्हणजे असं बारीक बारीक कापून घेतलेलं आहे बघा. आणि आता आपल्याला ते धुवून घ्यायचंय, तर मी आता त्याच्यामध्ये पाणी टाकून आणि चांगलं धुवून घेणार स्वच्छ. तर पहा, आता शेंगदाणे पण आपले चांगले भाजले ते आणि मम्मीना लगेच कढईमध्ये गरम पाणी होण्यासाठी गरम पाणी टाकलेलं आहे. तर म्हणजे मम्मी कोणती पण भाजी करायच्या आधी थोडंसं असं कोमट पाणी करून घेते, कारण की गरम पाणी टाकलं भाजीला भाजी एकदम भारी लागते खायला. तर आता लगेच मसाला काढणार आहे आम्ही. हे मिरची तिखट नाही ना मम्मी?
तिखट नाही एवढं.
काळ्या पाठीच्या चांगलं आहे. तर आता पाणी पण थोडंसं कोमट झालेलं आहे आणि लगेच आपल्याला म्हणजे जगामध्ये काढून घ्यायचंय. आणि भाजी जरा थोडंसं कोमट पाणी जरा करून जर भाजी टाकलं ना तर भाजी एकदम भरला खायला आणि चव पण एकदम भरला ती. तर आता म्हणजे लसूण सोलून घेतला होता आणि काही मसाल्यामध्ये टाकलेला आहे आणि काही मम्मी अशा बारीक कापून घेऊन राहिल्या फोडणीला. भोपळ्याला म्हणजे फोडणीला पण लसूण टाकला होता आणि लसूण जर फोडणीला टाकला ना तर भोपळ्याची भाजी एकदम भरल्या खायला. तर कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसूण आणि जिरे घेतलेले आहे मम्मी फोडणीला. मी लगेच मसाला वाटून देते मम्मी तुम्हाला.
दिवस लवकर.
मिठाची घे ना इकडं, मीठ टाकायचं ना हा.
मीठ देऊ का?
हा, मीठ टाकून घेते मसाल्याबरोबरच. जर मसाल्यात मीठ टाकलं ना तर मग भाजीचं आणि खरं याचं समजत. वरून मीठ टाकलं ना तर कळत नाही त्याच्यातलं काही. त्याच्यामध्ये असं बराबरीत मसाला काढला की मग समजत सगळं मापात राहत.
बरं.
धर का काही तर का एवढा मसाला देऊ वाटून मला.
बरं बरं आल्या.
हा का वाट्या.
तर आता पहा म्हणजे मम्मी आता फोडणीला टाकणारच होते भोपळा, पण मम्मीने एकदा मसाला वाटून दे म्हणे. तर मी आता लगेच मम्मीला मसाला वाटून देऊ राहिले. तर एकदा पाटीवर मिरची, लसूण आणि जिरे आणि मीठ टाकलं थोडंसं, म्हणजे एकदम मिरची एकदम बारीक करून घ्यायची आणि मग त्याच्यानंतर शेंगदाणे टाकायची आपल्याला.
आणला का वाटून?
आणला ना, असंच लागत होता ना, म्हणजे मसाला एकदम बारीक पण नाही वाटला आणि एकदम ठोसर पण नाही वाटला, मीडियम मध्ये मसाला वाटून आणलेला आहे मी.
असंच लागत.
तर मम्मी म्हणजे लय बारीक नको वाटू म्हणे, तर मग मीडियम मध्ये मसाला वाटून आणला आणि मम्मी लगेच कढईमध्ये तेल पण टाकलेलं आहे आता. तर पहा आता मम्मीनं तेल पण टाकलं होतं आणि त्याच्यानंतर लगेच लसूण टाकू राहिले आणि लसूण लाल झाल्याच्या नंतर आपल्याला जिरे टाकायचे. तर फोडणीला लसूण जिरे आणि ते टाकलं की एकदम मस्त भाजी लागते खायला, कारण जेवढा लसणाचा वापर केला जातो तेवढी भाजी एकदम भारी लागते. तर मम्मीने थोडीशी जिरे आणि थोडीशी मोहरी पण टाकून घेतलेली आहे.
थोडी हळद टाकून घेते थोडीशी.
आणि लसूण आणि ते थोडं लाल झाला का लगेच हळद टाकलेली आहे. लसूण ते सगळं एकदम लाल झालं आणि त्याच्यामध्ये जो आपण वाटून घेतलेला मसाला होता का तो थोडासा मसाला घेऊन मम्मी एकदम चांगला असं परतून घेऊन राहिला मसाला.
आता मसाला टाकला, आता मसाला परतून घ्यायचा. मग याच्यात मग भोपळा शिजला का मग भारी वाटत खायला पण चांगला वाटत.
तर म्हणजे भोपळा करण्याची पद्धत पण अलग अलग राहते त्याची. तर मम्मी भोपळा करताना एकदा थोडासा मसाला तेलामध्ये आणि जिरे ते आपण टाकतो त्याच्यामध्ये थोडासा मसाला परतून घेत्या, त्याच्यानंतर भोपळा टाकते शिजायला आणि त्याच्यामध्ये जरा भोपळा शिजलं तर एकदम भारी भाजी राहते. तर आम्ही पहिला व्हिडिओ टाकलाच होता दोघी ताईन आणि मी, तर तेव्हा असं भोपळं नव्हतं केलं, थोडंसं अलग केलं होतं आणि आज थोडंसं अलग आहे. तर ते पण भोपळं एकदम भारी लागलं खायला आणि हे तर त्याच्यापेक्षा भारी लागणार आहे, कारण की मम्मी करून राहिलं म्हटलं एकदम भारीच लागणार आहे. तर पहा मम्मीला चांगला मसाला एकदम परतून घेतला 5 मिनिटं आणि त्याच्यानंतर भोपळं शिजायला टाकू राहिल्या. तर भोपळं पूर्ण शिजायला टाकल्याच्या नंतर एकदम चांगलं म्हणजे 5 मिनिटं तसं राहून द्यायचं आणि परतून द्यायचं भोपळं मसाल्यामध्ये.
तर आता भोपळं पण 5 मिनिटं परतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आम्ही थोडीशी डाळ घेतली होती मुगाची आणि मुगाची डाळ भिजू घातली होती भोपळं कापायच्या आधी. तर आता ती डाळ पण मम्मीने टाकून घेतलेली आहे भोपळ्यामध्ये आणि चांगले हलवून घ्यायचे आपल्याला भोपळं.
परतून मस्त शिजन ते मसाल्यामध्ये. आता हे तेलात मसाल्यात चांगला परतला, थोडंसं पाणी टाकून त्याच्यात शिजवून घेऊन मग मसाला टाकतो त्याच्यात. वाफेमध्ये चांगलं होऊन जाईल.
झाकण ठेवायचं त्याच्यात.
हा, झाकण ठेवून थोडं.
तर पहा, आता मी ताट पण काढलेलं आहे आणि आपलं भोपळ्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं होतं मम्मीला. आपण जे थोडंसं कोमट केलेलं पाणी होतं का ते टाकलं होतं आणि गार पाणी टाकलं नव्हतं. तर आता भोपळं पण थोडंसं शिजलेलं आहे आणि थोडंसं मसाल्यामध्ये पण शिजल. तर आता जो मसाला उरलेला आहे तो आता मी टाकून देणार आहे. तर आपण जे पहिलं कोमट पाणी केलेलं होतं का तेच पाणी मसाला धुवून टाकायचंय ताट. आणि थोडासा मसाला आपण आधी परतायला टाकला होता ना, आता काही टाकायचा आहे. तर हे पहा, आपल्याला जेवढा रस लागेल तेवढा वाढू पण शकतोय आपण. म्हणून आपल्याला थोडंसं घट्ट करायचं असलं तर घट्ट पण करू शकतोय. तर आता भोपळ्याचा आपण म्हणजे जेवढा लागत तेवढा रसासाठी आपण पाणी पण टाकलेलं आहे. तर आता आपल्याला भोपळ्याला एकदम मस्तपैकी उकळी येऊन द्यायची, म्हणजे खळाखळा जर उकळी आली ना भाजी एकदम भारी लागते खायला. तर पहा, आपली भोपळ्याची भाजी एकदम मस्तपैकी रेडी झालेली आहे आणि चांगली उकळी पण आली तिला. आणि भोपळ्याच्या भाजी सोबत आहे ना तर बाजरीच्या भाकरीच चांगलं लागतं खायला. चपात्या नाही लागत, म्हणजे म्हणजे तेच त्याची पसंती राहते. चपात्या पण कोणी कोणी खातं, पण आमची तर भोपळ्याची भाजी केली नंतर बाजरीची भाकरीच करायला लावते मम्मी. तर आज मम्मीने भोपळ्याची भाजी केलेली आहे, एकच नंबर झाली असं. तर आमच्या भोपळ्याची भाजीचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.